आज मी तुम्हाला सांगते की जितके शहरात बलात्काराचा प्रकार वाढलेला आहे ना, तितकं बलात्कार, तितकं म्हणजे खेडेगावाकडे बलात्काराचा प्रकारच नाही, नाहीच. कारण ते गाव असतं, छोटंसं असतं आणि गावामध्ये सगळे ओळखी पाळखीचे नातलग नातेवाईक असतात. तसं इथं शहरामध्ये कोण कुणाला शेजारी पाजारी सुद्धा लवकर ओळखत नाहीत. आणि सगळ्यात गर्वाची सांगायची गोष्ट आमच्या खेडेगावाकडची कोणती सांगू का, तर ती म्हणजे संस्कार. खेडेगावातल्या पुरींला म्हणत नाही हो मी, पोरांना जी त्यांच्या आईवडिलांनी संस्कार दिलेले आहेत ना की पुरींला बहिणीसारखे बघायचे, ती संस्कार महत्त्वाचे आहेत. म्हणून खेडेगावाकडं भले आमच्या खेड्यातले पोरं कमी शिकतील, पण आया बहिणीची आब्रू करायला मात्र त्यांनी शिकलेले आहेत बरं का. भलेही कमी असतील चार अक्षरं, भलेही अडाणी असतील, मळकट कपडे असतील, मळकट चेहरे असतील, पण त्यांचं मन मळकट नाही. म्हणून तुम्ही मला आत्तापर्यंत एकही असा प्रकार दाखवून द्या की खेडोपाडी कुठंतरी एकदम खेडेगावात असा असा बलात्कार पुरीवर घडला, तिला हत्या करून मारून टाकली, तिला कुकरमध्ये शिजवलं, अहो सापडणारच नाही. कारण मी तुम्हाला काय म्हणलं, भलेही खेडेगावाकडले चार अक्षर कमी शिकलेले असतात, मळकट शरीर असेल, मळकट कपडे असतील, पण त्यांचं मन मळकट नसतं. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जी शिक्षण आहे ना की आपल्या आया बहिणीची आबरू करायची आणि स्त्री ही माते समान, ती मात्र डोक्यात घेऊन, हा भले लपडे करतील, लपडे करतील, लग्नही करतील किंवा लग्न होईल अगर नाही होईल, पण